हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर इथे बघा, मी नवीन टॉप घातला आहे आणि हा टॉप ना साहेबांनी ऑनलाईन मागवला होता. म्हणजे असे चार टॉप आहेत एकूण आणि त्यांचं पॅकेज होतं कॉम्बोचं, तर ते साहेबांनी मागवलं होतं, कारण की रोज ना वापरायला वगैरे टॉप चांगले नव्हते माझ्याकडं. आणि साड्या पण आता गरमीच्या दिवसामध्ये ना साड्या घालायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळं ना हे टॉप मागवले होते. आणि अतिशय छान असा कपडा आहे याचा आणि म्हणजे खराब नाही होणार किंवा कलर वगैरे जाणार नाही असे कपडे आहेत हे. तर बाकीचे जे तीन टॉप आहेत ना ते मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आता घाईमध्ये मी हा ब्लूवाला टॉप घातला, कारण की मला हा कलर आवडला जरा, त्यामुळं हा घातला. तर आज आहे चौदा मार्च आणि रंगपंचमीचा दिवस आहे, त्यामुळं ना जागोजागी म्हणजे सगळे दुकानं वगैरे बंदच होती, मोस्टली दुकानं बंद होती. फक्त चिकनचे मटनचे हेच दुकानं फक्त चालू होती, बाकी किराणा वगैरे सगळं बंद होतं. कारण की लोक म्हणजे असं रंगाचे फुगे वगैरे कुठल्याही दुकानात वगैरे फेकू शकतात, त्यामुळं ना म्हणजे किराणा दुकान वगैरे बाकीचे इतर दुकानं सगळेच बंद असतात ह्या दिवशी, नंतर दुपारच्या नंतर उघडतात. तर आम्हाला वाटत होतं भाजीचं दुकान तरी उघडं असेल की नाही, पण इथे आल्यावरती बघितलं तर भाजीचं हे दुकान उघडं होतं. आणि इथून आम्ही पटापट सगळी भाजी वगैरे घेतली, कांदे, बटाटे, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर सगळं घेतलं. आणि इथे बघा चिकनच्या दुकानामध्ये किती गर्दी पडली, म्हणजे एखादं ना रेशनच्या दुकानामध्ये जसं रेशन घेण्यासाठी गर्दी पडते, लाईन लागते ना, तसं आज चिकनच्या मटनच्या प्रत्येक दुकानावरती लाईन होती. फक्त इथं एकच दुकान एवढं हे होतं की थोडंसं कमी गर्दी होती. इथे पण बघा ह्या पण दुकानावर भरपूर गर्दी पडली होती. तर तिथून साहेबांनी मग चिकन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी. आणि साहेबांना सुट्टी असली म्हणजे हॉलिडे असो किंवा संडे असो, साहेबांना सुट्टी असली म्हणजे चिकन किंवा मटन किंवा मच्छी असणारच असणार आमच्या घरी. तर आता इथे पण बघा चिकनचं दुकान आहे, तर ते दुकानसुद्धा दिसत नाही एवढी गर्दी पडली होती. आणि हे बघून ना मला खूप नवल वाटत होतं, म्हणजे रोजच्या दिवसा ना एवढं काही गर्दी नसते, पण रंगपंचमीचा दिवस आहे म्हणून ना चिकन आणि मटनच्या दुकानामध्ये ना खूप खूप गर्दी होती. आणि जागोजागी असं मुलं म्हणजे कलर वगैरे खेळत होती. आणि रंगपंचमीच्या दिवशी ना सहसा बाहेर निघणं हे थोडंसं धोकादायकच असतं, कारण कोणीही कलर वगैरे लावू शकतं आणि कोणीही फुगा वगैरे फोडू शकतो. त्यामुळं ना आम्ही सहसा निघतच नाही घराच्या बाहेर, कारण की ना मला, साहेबांना आणि अनुष्काला तिघांना आम्हाला ना कलर वगैरे खेळायला आवडत नाही, पण वैभवला मात्र भरपूर उत्साह कलर खेळायचा. तर आता वेळ झालेली होती दुपारची, तर उन्हाचा कार पडला होता, तरीसुद्धा मुलं अजून कलर खेळतच होती.
आणि वैभवसुद्धा आमचा त्यांच्यामध्ये सामीलच होता. तर इथे बघा पार्किंग एरियामध्ये सगळा कलर कलर सांडला होता आणि सगळे ते फुग्या पिशव्या वगैरे सगळ्या पडल्या होत्या. आणि याच्यामुळं ना खरंच तर पर्यावरणाला खूप हानी होते. म्हणजे एवढं प्लास्टिक आजच्या दिवशी यूज केलं जातं, हे प्लास्टिकचे फुगे वगैरे वापरून खूप खूप प्लास्टिक साठलेलं असतं. त्यामुळं ना पर्यावरणाला खूप नुकसान पोहोचतं. त्यामुळं ना होता होईल तेवढं पाण्याचं नुकसान करू नये ह्या दिवशी आणि प्लास्टिकचा वापरसुद्धा कमी करावा आणि होता होईल तेवढं सुके कलर वगैरे वापरावे रंगपंचमीच्या दिवशी, त्यानेच आपण आपल्या पर्यावरणाची सुरक्षा करू शकतो. तर इथे मी घरी आल्या आल्या लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण की सुट्टीचा जो दिवस आहे ना तो पूर्ण स्वयंपाकामध्ये निघून जातो. कारण की हळूहळू हळूहळू कामं केली ना मग पूर्ण दिवस स्वयंपाकामध्ये निघून जातो आणि कामामध्ये निघून जातो. त्यामुळं ना मी पटकन घरी आल्या आल्या थोडंसं सुद्धा आराम केलं नाही, लगेच कांदा टोमॅटो वगैरे कापला, मिरच्या वगैरे कापल्या, बिर्याणीची तयारी केली आणि त्यानंतर चिकन ग्रेव्ही पण बनवली होती थोडीशी, कारण साहेबांना भाकरी वगैरे पाहिजे होती त्यामुळं, आणि मुलांना बिर्याणी खायची होती, साहेबांना भाकरी आणि भाजी खायची होती. त्यामुळं ना मी चिकन ग्रेव्ही पण बनवली, भाकरी पण बनवल्या आणि बिर्याणी पण बनवली. आणि मी इकडे भाकरी वगैरे बनवत होते तेव्हा साहेबांचं चालू होतं कार्टून बघायला. आणि साहेबांना ना मोटू पतलू हे कार्टून खूप आवडतं पहिल्यापासूनच. म्हणजे जेव्हा वैभव लहान होता ना तेव्हा तो हा मोटू पतलूचा का कार्टून बघत होता आणि आता त्याची सवय सुटली, पण साहेबांना कधी कधी अचानक आठवण येते मोटू पतलूची आणि ते बघतच राह राहतात. आणि स्वयंपाक करत करत अधूनमधून मी सुद्धा बघत होते, कारण की मला पण मोटू पतलू आवडतो जास्ती. आणि त्यातला विशेषतः चिंगम <laughs> चिंगम कॅरेक्टर खूप चांगला आहे आणि ते बघायला खूप मजा येते. तर आजचा ना र रंगपंचमीचा दिवस असल्यामुळे ना जागोजागी म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के लोक तर दारू पिऊन रस्त्यावरती म्हणजे धिंगाणा वगैरे करताना दिसतातच. पण साहेबांचं एक एवढं विशेष स्वभाव मला चांगला वाटतो की म्हणजे कोणताही दिवस असू दे पण ते असं घराच्या बाहेर वगैरे जास्ती फिरत नाहीत आणि आपल्या आपल्या फॅमिलीमध्ये राहतात, आपल्या आपल्या बायको मुलांमध्ये राहतात, हे मला खूप चांगलं वाटतं. आणि जास्ती पण बाहेर फिरणं हे चांगलं नाही, कधी तर महत्त्वाचं काही काम असलं तरच ते बाहेर जातात, नाहीतर नाही जात. तर आता इथे माझा स्वयंपाक सगळा झाला होता, पण किचनची पूर्ण वाट लागली होती, किचनवरती खूप पसारा पडला होता. तर आता इथे स्वयंपाक झाला होता, तर मला काही भूक लागली नव्हती, कारण की मी सकाळी नाश्ता पोटभर केला होता. आणि आता जर मी जे जेवण जर केलं असतं ना लगेच तर मला हे क्लिनिंगचं काम हे बाकीच ठेवावं लागलं असतं आणि दिवसभर पसारा मग किचनवरती असाच राहिला असता. जेवल्याच्या नंतर मात्र मला काही काम वगैरे करायला म्हणलं तर खूप कंटाळा येतो. त्यामुळं मी इथे साहेबांसाठीच एक ताट तयार केलं आणि बाकी मग मी माझं किचन वगैरे क्लीन झाल्याच्या नंतर जेवण करेन.
आणि अनुष्काला पण जेव म्हणलं तर ती पण म्हणली की थोड्या वेळाच्या नंतर जेवेन, कारण सकाळी ना मसाला डोसा वगैरे बनवला होता, त्यामुळे ना पोट भरलेलंच होतं. आणि साहेबांनी मात्र थोडंसंच खाल्लं होतं, त्यामुळे त्यांना भूक लागली होती. तर त्यांना ताट दिलं आणि त्यानंतर मी ते लगेच किचन आवरायला घेतलं. आणि किचनवरती भरपूर पसारा झाला होता, सगळी भांडे वगैरे साठली होती. तर अगोदर मी सुक्या डस्टरनी हे जे जेवढं काही सुकं म्हणजे पीठ वगैरे सांडलं होतं ते काढलं. त्यानंतर स्प्रे बॉटलमधलं हे विमचं जेल जे मी बनवलं होतं ते स्प्रे बॉटलवरचं पूर्ण भिंती पूर्ण घाण झाल्या होत्या फोडणी दिल्यामुळं. आणि सगळं म्हणजे काथ्याने घासून घेतलं. आणि त्यानंतर आता भांडे वगैरे पण घासायची बाकी होती, शिल्लक होती. आणि ना संडेचा दिवस असू द्या किंवा असं सुट्टीचा कुठलाही दिवस असू द्या, त्या दिवशी ना बाहेर वगैरे जायचं, भाजीपाला आणायचा, त्यानंतर स्वयंपाक बनवायचा, सकाळचा नाश्ता वेगळा, म्हणजे याच्यामध्येच ना पूर्ण जवळजवळ अर्धा दिवस तर किचनमध्येच जातो. आणि उशीर तर होतोच होतो स्वयंपाक बनवायला. आणि म्हणजे हात बसेना आणि काम दिसेना असंच काम असतं संडे म्हणजे संडेच्या दिवशी किंवा सुट्टीच्या दिवशी. तर आता इथे मी विम जेलनी सगळं गॅस स्टोव जो आहे तो घासून घेते. आणि स्वयंपाक झाल्या झाला की लगेच गॅस स्टोव किंवा किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ धुवून पुसून घेतलं ना तर चांगलं वाटतं. आणि विशेषतः ना नॉनव्हेज वगैरे बनवलं तर मग तर खूपच राडा होतो, त्यामुळं ना ते किचन काउंटर वगैरे ना सगळं असं घासून वगैरे घेतलं तर एकदम फ्रेश वाटतं. नाहीतर मग खूप म्हणजे असं तेलकट वगैरे झालेलं असतं ते, कारण की ना ते खोबऱ्याचा मसाला वगैरे वाटायचं म्हणलं ना तर त्याच्यावरती भिंतीवरती खूप तेल उडतं, मसाला उडतो आणि त्याच्यामुळं ना भिंती पण खराब होतात आणि किचन प्लॅटफॉर्म पण खराब होतो. तर किचन वगैरे धुवून स्वच्छ घासून वायपरनी पाणी खिचलं आणि त्यानंतर भांडे घासायला सुरुवात करावी म्हटलं तर इथे ही जी विमची बॉटल होती ती खाली झाली होती आणि त्याला मी रिफिल करत होते वापस. आणि भांडे घासण्यासाठी ना ते भांडे घासायचं साबण घेण्यापेक्षा हे म्हणजे कोणतंही विम जेल किंवा कोण कोणतंही जेल घेतलं ना तर ते थोडंसं बरं वाटतं. कारण की ना साबण वगैरे असलं तर त्याच्यामध्ये काहीतरी कीटक वगैरे पण फिरू शकतो रात्रीच्या टायमाला. आणि शिवाय ना साबण थोडंसं गळून पण जातं, म्हणजे पाण्यामुळं वॉश बेसिनच्या बाजूलाच ठेवलं तर ते पाण्यामुळं साबण गळून जात असतो. त्यामुळं ना डिशवॉशर घेतलं ना असं प्रकारचं म्हणजे जेल वगैरे घेतलं ना तर त्याच्याने ना चांगला फेस पण होतो आणि भांडे पण एकदम स्वच्छ निघतात. शिवाय भा भांड्यावरती ना निशाण पण पडत नाहीत. साबणाने जर भांडे घासले तर सफेद सफेद निशाण उमटतात भांड्यावरती. कितीही स्वच्छ धुतलं तरीसुद्धा थोडं का होईना साबणाचे कुठेतरी निशाण उमटलेले असतात. पण हे जेलने जर भांडे घासलं ना तर ते निशाण पण उमटत नाहीत आणि भांडे पण एकदम स्वच्छ निघतात, फेस पण चांगला होतो आणि वास पण चांगला येतो. त्यामुळं ना मी हे विम जेलच वापरते.
आणि आता इथे मी अगोदर सगळे जे मुसरे भांडे आहेत ते धुवूनच घेते आणि त्यानंतर मी त्याला घासते. तर इथे माझं तेच भांडण धुणे चालू होतं, कारण की ना असंच जर आपण थोडंसं मुसरं वगैरे असलं ना, असंच जर आपण भांडे घासले तर मग जो काथ्या असतो त्याच्यामध्ये पूर्ण मुसरं अडकून बसतं आणि त्याच्यामुळं ना बॅक्टेरिया होतोच जास्ती. तर त्यामुळं ना अगोदर मी अशा प्रकारे भांडे धुवून घेते आणि त्यानंतर मग घासून घेते स्वच्छपणे. आणि विम जेलने भांडे घासले ना तर मग त्याचा वास पण छान येतो आणि भांडे स्वच्छ पण निघतात आणि भांड्यावरती ना ते सफेद सफेद निशाण असतात ना तर ते सुद्धा उमटत नाहीत. तर आता इथे माझे भांडे जे आहेत ते सगळे घासून झालेले आहेत. तर लास्टला म्हणजे कधीही मी भांडे घासले ना पटकन आजूबाजूचा जो एरिया आहे तो सुद्धा तिथे सुद्धा कात्या फिरवते आणि हे बा बाटल्या वगैरे जे आहेत ते सगळ्या काढून पटापट धुवून धुवून का होईना ठेवते, घासत वगैरे बसत नाही नेहमी, पण धुवून का होईना ह्या बाटल्या ठेवते, कारण की वॉश बेसिनचा एरिया आहे त्यामुळं थोडंफार सारखं धुवत राहिलं ना तर ते स्वच्छ राहतं. तर फ्रेंड्स आता इथेच हा ब्लॉग मी थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.